बहुजन विकास आघाडी आयोजित वालिव येथे भव्य दहीहंडी उत्सवाचे आयोजन. प्रथम पारितोषिक एक लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न. महिला गोविंदा पथकासाठी खास आकर्षक बक्षिसे. मुख्य आयोजक श्री जगदीश भोईर व श्री महेश धनगर. आयोजक बहुजन विकास व युवा विकास आघाडी वालिव, आई एकविरा मित्रमंडळ जयनगर ग्रामस्थ, विवा कॉम्प्लेक्स ओमकार ग्रुप, सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ वालिव. दिनांक सत्तावीस ऑगस्ट रोजी संध्याकाळी चार ते रात्री दहा. ठिकाण जयनगर गेट, वालिव, वसई पूर्व. मुंबई अहमदाबाद महामार्गावर मोठी वाहतूक कोंडी झाली असून मुंबईकडे जाणारी वाहिनी पूर्णपणे ठप्प झाली आहे. मुसळधार पाऊस आणि प्रचंड वाहतूक कोंडीमुळे वाहन चालकांचे मोठे हाल झाले असल्याचे दिसून येत आहे. महामार्गावर वसई फाटा परिसरात हायड्रोजन गॅस सिलेंडरने भरलेला ट्रक पलटी झाल्याने सुरक्षेच्या कारणाने महामार्गावरील वाहतूक बंद करण्यात आली होती. यावेळी विशेष पथक बोलवून धोकादायक गॅस सिलेंडरची विल्हेवाट लावीत व ते बाजूला करून वाहतूक सुरळीत करण्यात आली. मात्र या कामात खूप वेळ गेल्याने वाहनांच्या रांगा वाढत गेल्या. संध्याकाळी सात वाजता मुसळधार पाऊस सुरू झाला. शनिवारीची सुट्टी व रविवारी गटारी करण्यासाठी पर्यटक वाहन घेऊन घराबाहेर निघाले आहेत. त्यामुळे या पावसात मोठी वाहतूक कोंडी निर्माण झाली आहे. मुंबईकडे जाणाऱ्या वाहिनीवर प्रचंड वाहतूक कोंडी झाली आहे. ही वाहतूक कोंडी शिरसाड खानवेडेपर्यंत पोहोचली असून रात्रभर मुसळधार पाऊस राहिल्यास वाहतूक कोंडीतून सुटका होऊ शकणार नाही असे चित्र दिसत आहे.